कोल्हापूरच्या एका शांत, जुन्या वसाहतीत मधुरा शिंदे नावाची पन्नाशीची एक विधवा महिला आपल्या आठवणींच्या साथीने दिवस कंठत होती. दहा वर्षांपूर्वी नवऱ्याचं छत्र हरपलेल्या मधुरासाठी तिचं घर म्हणजे केवळ चार भिंती आणि भूतकाळाच्या सावल्या होत्या. दोन मुलं आपापल्या संसारात रमलेली. आठवड्यातून एक औपचारिक फोन आणि वर्षातून दोन वेळा होणारी भेट मधुराच्या एकाकी जीवनाची ही परिमिती होती. तिच्या समोरच्या इमारतीत विनायक कुलकर्णी नावाचे बासष्टी वर्षांचे निवृत्त शिक्षक एकटेच राहत होते. लग्न न करता आयुष्य गेलेले विनायक दिवसभर पुस्तकांच्या दुनियेत रमलेले असत किंवा गच्चीवर शांतपणे फिरत. कधीतरी आजूबाजूच्या गरीब मुलांना फुकट शिकवण्यात त्यांना आनंद मिळे. मधुरा आणि विनायक यांची ओळख त्यांच्या इमारतीच्या गच्चीवर झाली. सुरुवातीला केवळ औपचारिक नमस्कार आणि अदलाबदललेले स्मित हळूहळू बोलण्यात रूपांतर झाले आणि मग कधीतरी सोबत बसून चहा पिणे नित्याचे झाले. दोघांच्याही एकाकीपणाने त्यांना एकमेकांकडे ओढले. समान वयातून आलेले अनुभव, भूतकाळाच्या आठवणी आणि भविष्याची अनिश्चितता यावर बोलता बोलता त्यांच्यात एक हळूवार मैत्रीची भावना रुजू झाली. एक दिवस मधुराची नात सायली गच्चीवर खेळायला आली आणि तिने मधुरा आणि विनायकला एकत्र बसून बोलताना पाहिलं. दुसऱ्या दिवशी सायलीने घरी जाऊन या भेटीची बातमी सांगितली आणि मग चर्चांना उधाण आलं. मधुराच्या मुलांसाठी ही गोष्ट धक्कादायक होती. आई, तुम्हाला या वयात हे काय नवीनच सुरू करायचंय? लोक काय म्हणतील याचा विचार करा. मोठा मुलगा नाराजीच्या सुरात बोलला. धाकट्यानेही आईला समजावण्याचा प्रयत्न केला. आई, उगाच समाजात आपली बदनामी नको. समाजाच्या नजरा तर अधिक भेदक होत्या. हळूहळू मधुरा आणि विनायक यांच्याबद्दल कुजबूज सुरू झाली. शेजारच्या बायका टोमणे मारू लागल्या, तर काही जणींनी मधुराशी बोलणं टाळलं. त्यांच्या भेटींवर आणि एकत्र येण्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. या सगळ्या गदारोळात मधुराच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. मी खरंच काहीतरी चुकीचं करत आहे का? माझ्या मुलांचं काय होईल? समाजाला मी काय उत्तर देणार? नकारात्मक विचार तिला घेरून टाकत होते. पण त्याचवेळी तिला विनायकचं बोलणं आठवलं. वयाने प्रेम थांबत नाही मधुरा, ते तर सतत सुरूच असतं, फक्त आपण त्याला आपल्या मनात कोंडून ठेवतो. हे वाक्य तिला दिलासा देई आणि तिच्या भावनांना बळ मिळे. समाजाच्या दबावामुळे आणि मुलांच्या नाराजीमुळे मधुरा आणि विनायक दोघांनीही एकमेकांपासून थोडं अंतर ठेवलं. पण खरं सांगायचं तर एकमेकांशिवाय त्यांचा एकही दिवस चांगला गेला नाही. त्यांच्या मनात एकमेकांसाठी असलेली ओढ अधिक तीव्र होत गेली. अशा स्थितीत गणपती उत्सवाच्या निमित्ताने विनायकने आपल्या गच्चीवर एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला आणि मधुरालाही आदरपूर्वक निमंत्रण पाठवलं. मधुरा गेली. कार्यक्रमाच्या शेवटी जेव्हा सगळे शांत झाले तेव्हा विनायक उभे राहिले आणि त्यांनी स्पष्ट शब्दांत आपल्या भावना व्यक्त केल्या. या वयात प्रेमाची कबुली देणं हे खरंच धाडसाचं काम आहे, पण आज मी ते करतोय. मधुरा, तू माझ्या आयुष्यात आली आणि माझं हे निवृत्तीचं आयुष्य खूप सुंदर झालं आहे. मधुराने हळूच आपली मान खाली घातली. तिच्या डोळ्यात कृतज्ञतेचे आणि आनंदाचे अश्रू तरळले. उपस्थितांमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला, पण काही जणांनी अजूनही नाकं मुरडली. मधुराच्या मुलांनी आपली नाराजी स्पष्टपणे दाखवली, तर काही शेजारच्या महिलांनी त्यांच्याकडे पाठ फिरवली. पण मधुरा आणि विनायक खंबीरपणे एकमेकांच्या बाजूला उभे राहिले. त्यांनी कोणत्याही सामाजिक बंधनात अडकण्याऐवजी किंवा मोठा विवाह सोहळा करण्याऐवजी केवळ सहजीवन जगण्याचा निर्णय घेतला.
जसा वसंत ऋतू येतो आणि जुन्या झाडांना नवी पालवी फुटते, त्याचप्रमाणे मधुरा आणि विनायक यांनी त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी नव्याने प्रेम फुलवलं. आज त्या वसाहतीतल्या नव्या पिढीला एक महत्त्वाची गोष्ट शिकायला मिळाली आहे. प्रेमाला खरंच वय नसतं. प्रेमाला फक्त दोन जुळलेली मनं लागतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.